नमस्कार मित्रांनो, Scholar परिवारामध्ये आपणा सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. आज आपण पाहणार आहोत बोनाफाईड सर्टिफिकेटसाठी अर्ज. सुरुवातीला आपण दिनांक लिहायची आहे. ज्या दिवशी आपण हा अर्ज करणार आहोत त्या दिवसाची दिनांक, महिना आणि साल या ठिकाणी टाकून घ्यायचं आहे. त्यानंतर प्रति स्वल्पविराम देऊन घ्यायचा, माननीय प्राचार्य, त्यानंतर तुम्हाला महाविद्यालयाचे नाव, ज्या महाविद्यालयात तुमचे शिक्षण चालू आहे त्या ठिकाणचं नाव टाकायचं आहे व तेथील पत्ता तुम्हाला खाली लिहायचा आहे. त्यानंतर येतो विषय. या ठिकाणी विषय बोनाफाईड सर्टिफिकेट मिळणेबाबत हाच तुम्हाला विषय लिहायचा आहे. यानंतर अर्जदार, आपण स्वतः अर्ज हा करणार असल्यामुळे या ठिकाणी आपल्या स्वतःचे नाव, पूर्ण नाव लिहायचं आहे. त्यानंतर आपण मायण्याला सुरुवात करतोय. सुरुवातीला महोदय स्वल्पविराम देऊन घ्यायचा आहे आणि या ठिकाणी जो मायना आहे तो तुम्हाला लिहायचा आहे. याच्यात आवश्यकतेनुसार तुम्ही तुमचे बदल करायचे आहे. वरील विषयास अनुसरून विनंती अर्ज करतो ऑब्लिक करते. मुलगी असेल तर तिने करते लिहायचं आहे आणि मुलगा जर हा बोनाफाईडचा अर्ज लिहित असेल तर त्यांना करतो लिहायचे की मी आपल्या महाविद्यालयात कोणत्या वर्गात शिकत आहात या ठिकाणी तुमची इयत्ता ते टाकायची आहे. या वर्गात शिकत असून माझा रोल क्रमांक, जो तुमचा रोल नंबर असेल तो या ठिकाणी टाकायचा आहे. रोल क्रमांक असा आहे. मला माझ्या वैयक्तिक कामासाठी बोनाफाईड सर्टिफिकेटची आवश्यकता आहे, तेव्हा कृपया मला आपण बोनाफाईड सर्टिफिकेट द्यावे ही नम्र विनंती. ही नम्र विनंती. यापुढे डाव्या बाजूला आपला आज्ञाधारक विद्यार्थी, जर विद्यार्थिनी असेल तर तिने आपली आज्ञाधारक विद्यार्थिनी असं लिहायचं आहे. त्यानंतर खाली पूर्ण नाव टाकायचं आहे.
आणि आपला आज्ञाधारक विद्यार्थी याच्यावरती आपली सही म्हणजे स्वाक्षरी करायची आहे. विद्यार्थी मित्रांनो, बोनाफाईड अर्ज कसा वाटला ते खाली कमेंट बॉक्समध्ये लिहून मला अवश्य कळवा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसह. धन्यवाद.